बनाळी ता.जत जि.सांगली येथील शेतकऱ्याचे पावसाने मोठे नुकसान, पंचनामे करून नुकसान भरपाई द्या, शेतकरी बाळासाहेब पाटील यांनी केली जोरदार मागणी. बनाळी तालुका जत जिल्हा सांगली येथे चार दिवसापूर्वी मोठ्या प्रमाणात पाऊस झाला असून या परिसरातील बाजरी, मका या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून एकही अधिकारी कर्मचारी या नुकसानीची पंचनामे करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित नाही. त्यामुळे या परिसरातील अनेक शेतकरी संतप्त झाले असून या शेतकऱ्यांचे तातडीने पंचनामे करावेत अशी मागणी येथील शेतकरी बाळासाहेब पाटील यांनी केली आहे. जर आपण बघितलं तर या परिसरातील अनेक शेतकऱ्यांच्या मका आपण जर बघितलं तर आपण मका उगवलेल्या आहेत. शेतकरी या ठिकाणी मका वाळू घातलेल्या आहेत. मात्र कवडीमोल दराने ही मका विक्री होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्याचे प्रचंड असे मोठे नुकसान या परिसरातील झाले असून मात्र या शेतीकडे तलाठी अथवा कृषी विभागाचे कोणतेही अधिकारी कर्मचारी या ठिकाणी फिरकले नाहीत.
नमस्कार, आपण आलो सावंतवाडी या ठिकाणी. शांताबाई पाटील मावशी माझ्या समवेत उपस्थित आहेत. काय मका सगळे वाळू घातले, बाकी जर तिथं मका जर बघितले तर पूर्णपणे उगले मका. काय परिस्थिती आहे शेतकऱ्याची? काय मात्र झाले पूर्ण नुकसान झाले.
मात्र झालंय. <laughs> हां, नुकसान झाले हो.
कशामुळे? शेतामुळं, त्या पावसामुळं.
पाव पावसामुळं.
किती दिवस पाऊस पडला?
पाऊस आता आठ दिवस झाले चालूच आहे, पंधरा दिवस.
आठ दिवस कंटिन्यू चालू आहे.
हां हां, काढल्यापासून.
आता किती वर्षातनं पाऊस झाला एवढा मोठा?
दहा वर्ष तर झाले असेल.
दहा वर्ष झाले.
हो, झालता.
दहा वर्षापूर्वी एकदा झालता. हां, मग आता नुकसान फार केले काय?
हं. लय झाले नुकसान.
नुकसान लय झाले.
हां,
मग आता इथं ते मक्यामध्ये ते पुन्हा उगवले ते पावसानं त्याचं.
पावसानं उगले, सगळे पाक उगले, कुठलं राहिलं नाही.
हां, हम्म, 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 हम्म. मग आता ह्या वर्षी शेतकरी तोट्यातच आहे.
तोट्यातच आहे आता, काय करायचं.
हम्म. सरकारनं मदत करायला पाहिजे असं वाटतंय का तुम्हाला? पैसे द्यायला पाहिजे सरकारनं?
केल्यावर बर देवा की.
द्यायला पाहिजे.
होय.
बरं बरं बरं. ह्या होत्या शांताबाई पाटील मावशी, त्यांच्या या ठिकाणी मळ्यात आपण आलेलो आहेत. गेल्या चार ते पाच दिवसापूर्वी अतिशय मोठा पाऊस या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळं इथं जर बघितलं त्यांच्या घराच्या शेजारी मका वाळायला घातले आहेत, पण जवळजवळ नव्वद टक्के मका ही उगून आलेली आहे. त्यामुळे अगदी कवडीमोल दराने ही जी याची विक्री होण्याची शक्यता आहे. त्यामुळं शासनाने याचेसुद्धा पंचनामे करून या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत द्यावी अशी मागणी या परिसरातील अनेक शेतकऱ्यांनी केलेली आहे. धन्यवाद.
बनाळी परिसरातील अनेक शेतकऱ्यांचे मका सध्या पाण्यामध्ये उभे आहेत. गुडघाभर पाणी गेले चार ते पाच दिवस या ठिकाणी थांबल्यामुळे या मका पिकाचे प्रचंड मोठे असे नुकसान झालेले आहे. या शेतकऱ्यांचे भाऊ व या दोघांचे मिळून जवळजवळ सहा ते सात एकर मका या पाण्यामध्ये आहे. त्यामुळे या शेतकऱ्याचे प्रचंड मोठे असे नुकसान झाले असून टी व्ही वन मराठीच्या टीमने या ठिकाणी भेट देऊन याची संपूर्ण माहिती घेतलेली आहे. जर आपण बघितलं तर या ठिकाणी अगदी तळं साचल्यासारखं पाणी या शेतामध्ये थांबलेलं आहे. एकंदरीत ही जी आपण मका बघतोय या ठिकाणी पूर्ण कुजत चाललेली ही मका आहे. केंबाळसुद्धा या जनावरांना हे मिळणार नाही. त्यामुळे एकंदरीत जर परिस्थिती बघितली तर शेतकऱ्याचे प्रचंड मोठे असे हाल होत आहेत. मका पाण्यामध्ये सध्या थांबून आहे. त्यामुळे गेले चार ते पाच दिवस झाले एकही अधिकारी कर्मचारी पंचनामे करण्यासाठी या बनाळी सावंतवाडी परिसरामध्ये आलेला नाही. एकंदरीत या शेतकऱ्याचे प्रचंड मोठे असे हाल होत असताना टी व्ही वन मराठीच्या टीमने या ठिकाणी भेट देऊन याची संपूर्ण माहिती, याचा संपूर्ण आढावा या ठिकाणी दिलेला असून तातडीने याचे पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई देण्याची व्यवस्था करावी अशी मागणी या ठिकाणी होत आहे.
नमस्कार, मी Manohar Pawar, T V one मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत बनाळी तालुका जत जिल्हा सांगली येथील अ, सावंतवाडी या ठिकाणी. माझ्या समवेत या ठिकाणी विनोद पाटील व बाळासाहेब पाटील हे शेतकरी उपस्थित आहेत. अ, गेल्या चार ते पाच दिवसामध्ये या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळं आपण जर पाठीमागं बघितलं तर मक्याच्या या शेतामध्ये प्रचंड प्रमाणात गुडघावर पाणी आहे. या शेतकऱ्याचं जवळजवळ अ, सहा ते सात एकर मका आहे. पूर्ण मका या ठिकाणी पाण्यात थांबलेलं आहे. मक्याचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. अ, याबाबत तलाठी असतील किंवा कृषी विभागाचे कर्मचारी असतील, कोणी अद्याप ह्या भागामध्ये फिरकलेलं नाही. त्यामुळं हे शेतकरी पंचनाम्याच्या प्रतीक्षेत आहेत. अतिशय महागडं बियाणं आणून, अ, अगदी अ, व्याजानं पैसे आणून किंवा श कृषी सेवा केंद्रातलं अ, बियाणे व खत्या आणून या ठिकाणी अ, ही मका या ठिकाणी पेरलेली आहे. अगदी शेतकऱ्याला चार पैसे मिळवून देणारं पीक म्हणून आपण याकडे बघितलं जातं. मात्र निसर्गाने या शेतकऱ्यावरती घाला घातलेला आहे. चार ते पाच दिवसापूर्वी झालेल्या प्रचंड मोठ्या प्रमाणात पावसामुळं अ, या ठिकाणी या शेतकऱ्याचं प्रचंड मोठं असं नुकसान झालेलं आहे. जवळजवळ गुडघावर पाणी या मक्यामध्ये सध्या थांबून आहे. मात्र एकही कर्मचारी अद्याप अ, पंचनाम्यासाठी आलेला आहे. माझ्या समवेत या ठिकाणी विनोद पाटील शेतकरी उपस्थित, त्यांना आपण विचारूया. नमस्कार, काय कधी पडला पाऊस?
नमस्कार. पाऊस पंधरा दिवस झालं कंटिन्यू चालू आहे.
चालू आहे पाऊस.
सततधार कंटिन्यू पाणी, सगळी पिकं.
मग आता हे मक्याचे बियाणं कुठून आणले?
हे कृषी सेवा केंद्र.
कृषी सेवा केंद्रात आणले.
हम्म.
आणि याला काय औषध वगैरे खर्च किती आला?
औषध दोन तीन वेळा मारलेत.
एकरी किती खर्च आलाय?
एकरी पंधरा हजार आहे.
पंधरा हजार खर्च आलाय.
हां.
मग आता हे जवळजवळ आता चार ते पाच दिवस झालं पाण्यात थांबलंय, मग हे नुकसान होणार प्रचंड.
हे नुकसान भरपूर झाले.
हां, हे तुम्ही काय कळवलंय का लोकांना नुकसान झालंय म्हणून?
याच्यावर पंचनामा करायला कोण आलेले नाही.
काय कोण आलंच नाही?
हो, गावात तलाट्यांना सांगितले, कोण पंचनामा करायला येत नाही.
हां, मग काय म्हणतात ते? मग
ते काय अजून गव्हर्मेंटनं इकडं आदेश दिले नाहीत पंचनामा करायचे वगैरे.
हां हां मग तोपर्यंत मका काढा म्हणलेत किंवा काय काय आदेश काहीच दिला नाही अजून त्यांनी.
का आता काहीच नाही आदेश. हे असंच पीक कुजत चाललंय. सरकारनं ह्याच्यावर लवकरात लवकर काहीतरी मागणी करावी अशी आमची मागणी आहे.
लवकरात लवकर मागणी करावी. हां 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 माझ्या समवेत या ठिकाणी बाळासाहेब पाटील शेतकरी आहेत, त्यांना आपण विचारूया. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, बाळासाहेब पाटील.
बरं, काय परिस्थिती आता?
शे सध्या जत उत्तर भागात अतिवृष्टी झाल्यामुळं तसेच जतच्या पूर पूर्व भागात पण अतिवृष्टी झाल्यामुळं सध्या कांदा म्हणा, मका म्हणा, बाकीची इतर बाजरी, खरीप हंगामातील सर्व पिके पाण्यामुळं सर्व वाया गेलेत. आणि जतातले लोकप्रतिनिधी, सांगलीचे लोकप्रतिनिधी अद्याप काय ह्या भागात अजून काय आलेले नाहीत आणि अजून पंचनाम्याला कोणी आलं नाही.
पंचनाम्याला कोण आलं का नाही अजून? याबाबत तुम्ही तलाठी कृषी विभागांना कळवलंय,
हो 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 त्यांना माहीतच आहे, पाऊस झाला हे सगळं माहीत आहे. तरी पण आता त्यांनी येऊन एक सरकारनं, महाराष्ट्र सरकारनं एक माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी एक जी आर काढून शेतकऱ्याला तात्काळ तात्काळ मदत द्यावी, हे शेतकऱ्याचं सर सरसकट मदत द्यावी.
त्यांचं काय म्हणणं आहे मग? सरसकट मदत द्यावी असं
कांदा बाकी सगळे सर्वच पिके आले खरीप हंगामातील सगळे वाया गेले आहेत आणि अति सततधार पाऊस झाल्यामुळं जरी पीक काढलं असलं तरी सुद्धा त्याला वाळवता येत नाही, काही करता येत नाही त्याला. त्यामुळं लवकरात लवकर लवकर सरकारतर्फे मदत करावी आणि महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी पंचनामे दाखल करून घ्यावेत सर्व शेतकऱ्यांचे आणि सर्वच भागातील, बनाळी भागातील नाही, सर्व जत ग्रामीण भागातील जिथे पाऊस झाला आहे त्या ठिकाणी जी पिके पाण्याखाली गेली त्यांना तात्काळ सरकारतर्फे मदत मिळावी असं आम्ही शेतकरी वर्गाकडून सगळ्यांतर्फे मागणी करतो सरकारला.
तुमचं तुमचं परिसरात किती झाले नुकसान?
आमच्या परिसरात प्रत्येक जित कोणाचे एकर, दोन एकर, तीन एकर, चार एकर, दहा एकर कोणी उडीद काढलेलेच नाही, म्हणजे मूग काढलेली नाही. जरी काढलं असलं त्याला मोलाचा भाव आहे. जसं उडीद सत्तर ऐंशी नव्वद जाते ते तीस चाळीस वीस रुपयाने विकतंय, बाकीचं मूग पण त्याच मापाने विकतंय.
काढायला आता चिखलात कामगार बी येत नाहीत,
कामगार चिखलात येत नाही, पाय ठेवायला त्यांना जागा नाही, पाण्यात घुसतात.
जागा नाही.
आणि जरी रेग्युलर हजेरी असली तरी दोन तीनशे रुपये जादा वाढवून दिले तरी ते त्यांच्यापुरतंच ते होत जाते. आणि दवाखान्यात त्रास असल्यामुळं कोणी पाण्यात काही येऊ शकत नाही. हे पीक स सरसकट शंभर टक्के वाया गेलेलं आहे आणि तात्काळ या बळीराजाला सरकारतर्फे आपली मदत मिळावी.
किती वर्षात असा हा पाऊस झालाय?
हा पाऊस जवळजवळ मला वाटतं दोन हजार वीसला एकदा झाला होता, ज्यावेळेला पंचनामे झाले होते त्यावेळीही सरकारनं थोडीशीच मदत दिली, हे पाच हजार, दहा हजार, दोन हजार, दहा हजार ज्या त्या कॅपॅसिटीने मदत दिली. पण त्याच्याहूनही कर्ज काढून पिकं केलेली ती लोकांना आणि बऱ्यापैकी त्यांचं पोटपाणी भागावं ह्या प्रकारे तर सरकारनं आपलं मदत द्यावी.
तुमचं म्हणणं किती आहे, एकरी किती द्यायला पाहिजे?
एकरी तर
सरकारचं म्हणणं आहे की आम्ही हेक्टरी देणार.
तुमचं म्हणणं काय?
एकरी कमीत कमी प- तीस पस्तीस हजार तर खर्च, त्याला पंधरा वीस हजार तर खर्च गेलाय, कमीत कमी दहा हजार तर वाढवून तर मिळालं पाहिजे.
त्याशिवाय शेतकऱ्याची दिवाळी व्यवस्थित होणार नाही.
दसरा पण नाही आणि दिवाळी पण नाही, तिकडे दुर्लक्षच आहे शेतकरी, तिकडे दसऱ्याला पण नाही, दिवाळीला दुर्लक्ष आहे. आणि शेतकरी राजांची बळीराजांची दसरा दिवाळी व्हायची असेल तर सरकारनं तात्काळ मदत करावी.
बरं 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 ठीक आहे. हे होते अ, बनाळीचे शेतकरी. बनाळी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे या शेतकऱ्याचं प्रचंड मोठं असं नुकसान झालेलं आहे. या शेतकऱ्याचं म्हणणं आहे की आम्ही दसराही साजरा करणार नाही आणि दिवाळी साजरी होणार नाही. जर शासनाने एकरी तीस ते पस्तीस हजार रुपये जर दिले तर आमची दिवाळी साजरी होईल, अन्यथा दिवाळी साजरी होणार नाही, असं स्पष्ट मत या शेतकऱ्यांनी दिलेलं आहे. त्यामुळे मायबाप सरकारने याकडे तातडीनं कर्मचारी पाठवून या परिसराचे पंचनामे करून त्यांना तातडीनं मदत द्यावी अशी मागणी या परिसरातून होत आहे. Manohar Pawar, T V one Marathi news, Banali.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.